आवाज हा बा, पडला पडला खाली. हा बघा, हा बघा, हा बघा, आला खाली आला. बरोबर अंदाज आहे हा तुम्हाला. येऊ दे, येऊ दे, येऊ दे याला. सनसन भेटला.
हा.
मस्त मस्त.
मस्त.
हे बघा कसे एकदम डेंजर हाताने पकडतात बघा कसे. आला आला आला, काढला काढला.
चिमुरी आहे का काय? चिमुरी आहे, चिमुरी आहे.
अरे चिमूर भेटली बघा या या खाऱ्या पाण्याच्या बिलामध्ये.
हं?
खेकडा एकदम पाठ टाकू त्याची. हे बघा, हा काळा chimbora भेटला बघा खाजनामध्ये. वाहून आला ना तरी हा.
हा किरण धामण्याने kirva काढलेला आहे, बघा जरा आता.
बघा, फर्स्ट टाइम काढलाय बिळाचा khekda, सनसनीत.
एकच अंगरा होता.
एकच चांगला होता नाही, तुटला वाटतं. नाही, एकच आहे.
एकच आहे.
बघा मंडळी, khekda काढला. हे बघा, हे दुसरी थैली आहे. हो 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 हो. बघा ह्याच्यामध्ये किती खेकडे बघा. नमस्कार मंडळी, मी किरण धामणे स्वागत करतो आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा खूप दिवसानंतर चाललोय खाजनामध्ये खेकडे पकडायला. आणि आज आहे ना आपण हाताने खेकडे पकडणार आहोत. म्हणजे बिळामध्ये हात घालून कशा प्रकारे खेकडे पकडले जातात ना, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्याबरोबर कोण कोण आहे बघा, पाठीमागे दिसतंय तुम्हाला. हे बघा, इकडे आहे ना महेंद्र आहे, महेश आहे, महेश इकडे महेश आहे, तिकडे चोरगे आहेत आणि इकडे ज्ञानेश्वर आहे. आणि हे लोक आहेत ना आज बिळातून हात घालून आहे ना खेकडे पकडणार आहेत. मस्त मजा येणार आहे. व्हिडिओवरती बनवून राहा, कारण ना व्हिडिओ खेकडे लोक हे लोक पकडणार, बघायला मजा येणार आहे. तुम्ही व्हिडिओवरती बनवून राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जास्त वेळ न लावता आपण जाऊया खाजनामध्ये खेकडे पकडायला. ठीक आहे, चला. हे बघा मंडळी आहे ना, आणखी एक आमच्याकडे एक मेंबर वाढलेला आहेत. खेरटकर आमच्याकडे येतात. येतात ना तुम्ही खाजनामध्ये?
हो.
बघा, हे खेचणार येतात खेकडे पकडायला. आम्ही आता जातोय चौघे जण. ठीक आहे, चला तर जाऊया पटापट, चला उशीर होतोय.
चला, ओके, चला.
या. हे जातात कुठे? हे कोणीतरी कोरलेलं आहे अगोदर.
अजित बोत्र्यान.
हा आहे ना, चला.
हे बघा मंडळी, फायनली आहे ना आपण खाजनामध्ये पोहोचलेलो आहोत. मंडळी आहे ना आमच्या गावापासून आहे ना इथे खाजनामध्ये यायला ह्या ठिकाणी ह्या रानामध्ये 5 ते 6 किलोमीटर लांब आहे आणि त्या जंगलातून चालत यावं लागतो. आणि बघताय तुमच्या हालत इकडे सगळे दमलेत, मध्ये थोडं थांबावं पण लागतं, इतकं दूर आहे. आणि आता फायनली पोहोचलोय. आता बघूया आपल्याला किती खेकडी मिळतात ती. ठीक आहे, आपल्याला पण उत्सुकता लागून राहिली असेल की खेकडी किती मिळतात. तर आता जास्त वेळ न जवळता जवळ खजन आलेलं आहे आणि लगेच कळेल आपल्याला की किती खेकडी मिळतात. ठीक आहे मंडळी, फायनल आता शिरतोय खाजनामध्ये. मग कसं आहे, चालत जायला लागतं बघ, असं वाकून वाकून चालत जावं लागतं. पहिलं पाऊल ठेवलं आहे खाजनामध्ये, बघूया किती खेकडी मिळत आहेत. बघा मंडळी आहे ना बराच वेळ खेकडी लागत नव्हती. खरं तर पाणी भरलं अजून, पाणी अजून काढायचं बाकी आहे. आणि पहिलाच khekda लागलाय. बघूया आपण पहिला khekda किती मोठा आहे तो. चोरगेने हात घातला बघा तिकडे. पहिलीच भवानी केवढी होते बघूया. आहे काय जाणताय काय स्वर्गानो?
हा जानता है, जानता है. नाही ना. इतना पण नाही.
सणसणीत लागलाय. आवाज तर चांगला येतोय ना मस्त वगैरे, आवाज तर भारी येतोय. बघूया, हा बघा आलाय आलाय आलाय, जवळ आलाय. ओ हो बाप रे
आपण त्याला आंगरच नाही त्याला.
तेव्हा तो येईल आहे.
बाप रे, खतरनाक आहे पण तो. आंगडा केवढा वाटला असता तो स्वर्गे, आंगडा केवढा वाटला असता तो.
हा बघा. हा हा
धुवा धुवा एकदम जुनाट khekda पडला बघा. हा बघा केवढा आहे. तुला तर आंगडे असते ना मंडळी, तर केवढा वाटला असता हा आंगडा असता तर खतरनाक. त्याला आंगडा लागला लागला त्याला, आकडा लागला त्याला.
इथं लागला ना.
बोले इथे आहे जोड होती एक, इथे दडले बघा,
चावले आहेत.
लावले. येते काय
धरलं मी.
बघा, दुसरी पण मिळाली, जोड होती तिथे, पकडली. आता काय दोन्ही आहेत.
नाही बघ. हा काही दोन्ही.
हे बघा दुसरी पण मिळाली बघा, मस्तपैकी जोड भेटली पहिल्याच बिलामध्ये.
नवरा बायको.
नाही ना, एकतर भेटत नव्हते आणि भेटले तर दोन मिळाले एकदम. नाही जोरगे.
हा
हे बघा मंडळी, बघा खेळ मस्त भेटलाय.
हे नवरा बायको.
हो बघा, दोन खेकडे भेटले बघा, ही दोन भेटली याच्यामध्ये, हे पहिल्याच बिलामध्ये है ना दोरगे?
हो.
जोर बघा इकडं ज्ञानेश्वर शिप पण हे करतोय, दिसतंय त्याला जरा वाटतं तो त्याला समजतात. पिवळा पिवळा झाला असला ना कलर, इकडे असतात बोलतात ना. ह्या रानाला भेटत का शिपे जास्त? हा इथं मध्ये बघ वाटलं. हाय हाय बघ ते वाटत. अरे हाय बघ वाटतो, बाप रे मोठा शिपा भेटला बघा, एक नंबर. धुवून घे, धुवून घे. हा बघ, बाप रे खतरनाक, मस्त भेटला भेटला. एक छोटावाला आहे ना तो महेशला भेटला आणि मोठावाला ज्ञानेश्वरला भेटला. मस्त पैकी मोठे मोठे शिप.
ते बिल उंदवायला पाहिजे.
हा बघा इथे भेटला बघा, ह्या बिळामध्ये आहे खेकडा, इथं आहे. दोन आकड्याने काढतायत. हा बघा दिसतोय बघा. काय शिपा की kirva? बघा काढल्या बहुतेक त्याला काढल्या बघा.
मोडत नाही ते.
हा बघा, हा बघा, त्याला मारलं, त्याला घुसवलं त्याला कवचीमध्ये त्याच्या. भेटला ना?
भरीव आहे,
बघू दे.
बायको
लाल भडक दिसतंय आतमध्ये,
हा
बायको.
मग हा थोडा दूर होता आमच्यापासून. हे बघा, हो हे खेकडा भेटला ना, आंगडा तोडलेला खेकडा त्याचा.
एकच चांगला होता.
हा ना, 3 शिपे भेटले त्याला आणि खेकडा भेटला. हा एक पालक आहे, तुम्हाला दिसणार नाही तो हा काढल्याशिवाय. काढ ज्ञानेश्वर ते. पूर्वी आहे ना हे पालकं जास्त मिळायची, आता फार कमी झालेत. हे बघा वरणा कसा दिसतो बघा, आणि खालून बघा कसं दिसतं. पालकं बघा, हे पहिले मिळायची खजनामध्ये जास्त, आता फार कमी व्हायला लागले ना हे.
भरपूर कमी.
हा भरपूर कमी आले हे. ठेवतो का हे, काही कामाचं नाही पाहिजे. <laughs> घेतोय. बघा मंडळी, आलो आपण समुद्र किनाऱ्याला बघा. बघा, समोर रायगड आहे आणि इकडे आपण रत्नागिरीमध्ये आहोत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. इकडे का खेकडे काढतात चोरगे. लागला का हो? लागलाय पण बारीक आहे ना. हे खेचू नको, खेचू नको. अरे तंगड्यामध्ये साप तोडलं वाटतं त्याच्या. हा बघा काढला बघा कसा आहे ना, बारीक पीस आहे है ना. तिसरा का चौथा भेटला ना, चौथा भेटला मस्त की.
होता.
हे बघा मंडळी आहे ना, समोर आहे रायगड जिल्हा आणि आपण आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
मग आपण गेल्यावर जाणार फोन घेऊन पकडा.
ठीक आहे,
आपण जायचं कुठं असा विचार होतो मग.
तुम्ही लागला का हो? चांगला आहे, मोठा आहे. जरा बघूया जाऊन मंडळी, बऱ्याच टायमानंतर लागलाय खेकडा. बघूया. बिल बघ कसा आमटीमध्ये आहे.
चला, मोठा टांग्या मोठा आला आला आला, काढला काढला.
चिमुरी आहे का काय? चिमुरी आहे, चिमुरी आहे.
अरे चिमूर भेटली बघा या या खाऱ्या पाण्याच्या बिलामध्ये.
हे?
अरे बापरे, हा काळा गोड्या पाण्याचा khekda बघा. हे धू नाही तिला बघू दे, दाखव. काळी चिंबोरी बघू दे. हे बघा गोड्या पाण्याची काळी चिंबोरी.
आंगरा मोठा.
आयला कुठे कुठे काय काय नाही. हे बघा मोठी chimbora आहे, काळा khekda एकदम. पाठ दाखव त्याची. हे बघा हा काळा chimbora भेटला बघा खालनामध्ये. भावून आला तर हा भावून आला. चला चला आता दुसरा मोठा काढा एकदम मस्त वेगळे. तर तिकडे नेहमीचं बिल आहे चोरग्यांचं, बघूया जाऊन तिकडे. चोरगे लागला का हो?
लागला लागला.
लागलाय.
हो.
कुठे बिल कुठे?
हा का बिल आहे आता बघा, तिथे लक्ष ठेवा फक्त.
इकडे बिल आहे, इकडे येईल कदाचित. उडी टाकतो काय? वाचतो इकडं. आहे सणसणीत आहे.
खालीपर्यंत बघा.
नाही तिकडंच आहे, आवाज येतो पण तिकडंच आहे. हो हो आवाज हा बा पडला पडला खाली.
आला खाली.
हा बघा हा बघा हा बघा आला खाली आला. बरोबर अंदाज आहे हा तुम्हाला. येऊ दे येऊ दे येऊ दे याला. धडा बघा कसं चिखलामध्ये. बघा बघा. सणसणीत भेटला. हो दाखवा चोरगे. एक नंबर पीस भेटला ना चोरगे.
हा मस्त.
मस्त मस्त. हे बघा कसे एकदम डेंजर हाताने पकडतात बघा कसे. बघा बांधतात कसे बघूया आपण. हे इथून मग टेन्शनच नाही. हे एकदा म्हणजे परत परत मग एकामेकाला चावतात नाही बरोबर, एकामेकाला चावतात म्हणून बांधून घेतात बघा डायरेक्ट.
हो हो.
हे बघा एक मिनिटामध्ये बांधलं बघा कसं पटकन त्याने, एक मिनिटाच्या आतमध्ये काही सेकंदामध्येच.
बघा, काही सेकंदामध्येच बांधला बघा. दाखवा असं तुम्हाला बघूया. हा, बांधला का टेन्शन आहे मंडळी. कसं माहिती आहे की मग चावत नाही एकमेकाला, आहे ना, नाही तर खराब होतात एकमेकाला चावून किरी मरतात मग. मग हां हा मंडळी आहे ना, परत आता इकडे आलोय बघा. इकडून असं फिरून फिरून दमलो इकडे. अजून पाणी आहे बघा पारामध्ये, दिसला काय तुम्हाला? आणि हा इथे एक मोठा बीळ आहे, बघूया आता. बघा, एवढा मोठा बीळ आहे. लागला ना चौकी नक्की?
हा लागला.
हो हो, हा सणसणीत आहे.
कोयती द्या मला.
या. चला मंडळी आहे ना, आपण ट्राय करूया. बऱ्याच दिवसानंतर khekda येतो का बघूया.
माया कुठं आहे? आला आहे, आला आहे.
आकडा घ्या जवळ दुसरा.
हा किरण धामण्याने kirva काढलेला आहे, बघा जरा आता.
बघा फर्स्ट टाइम काढलाय बिळाचा khekda, सणसणीत.
एकच आंगरा होता,
एकच चांगला होता नाही, तुटला वाटतं. नाही एकच आहे.
एकच आहे.
बघा मंडळी, khekda काढला बघा मी मोठ्या बिळात ना. <laughs> ठीक आहे, टाका तिकडं पिशवी टाकता बघा. म्हणायला तर झालं एक काढला बरोबर आहे ना चोरगे?
हो.
दाखव मैदा. हो. अरे सणसणीत अरे हा मोठा वरती आले आहेत खेकडे, एकदम भारी भेटलेत. तेव्हा याने एकट्याने पकडले. तो पटापट आहे ना मंडळी भेटायला लागलेत खेकडी. मगाशी भेटत सुरुवातीला पाणी पण भरलेला होता है ना दुर्गे, पाणी पण भरला होता. बघूया आता इथे काय भेटते ते. हा बघा बिल मस्त आहे. हो हो लागलाय. बघा चोरगे कसे काढतात बघा एकदम. आणि आहे ना मंडळी ना ह्या झाडामध्ये असं पडलेल्या झाडामधला आहे ना khekda आला तर लवकर येतो रे चोरगे, नाहीतर मग भरपूर वेळ लागतो.
हो.
मग आंगडे वगैरे तुटून येतात आहे ना ज्ञानेश्वर. हा बघा वाचतोय बघा कसला सणसणीत एकदम. बापरे 5 किलो असं बहुतेक. आला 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 आला. हा बघा बापरे सणसणीत आहे यार. नाही कसा हा चोरगे सणसण आहे बघा एकदम मस्त मोठा.
हो.
आम्ही मजा करतोय, मस्त भेटला एकदम. त्याला बांधा त्याला.
बांधू.
हा मग बघा चोरगे बांधतात बघ कसा khekda एकदम मस्त आहे की भेटतात ना टायमा टायमा भेटतात, चांगले सणसणीत भेटतात ना चोरगे.
हो.
बांधतात बघा कसं एक नंबर आहे बघा केवढा सणसणीत एकदम.
हा बघा, असा बांधला.
बघा 2 मिनिटात बांधलं बघा आहे ना, khekda मजबूत आहे. चला बघा मंडळी आहे ना इकडे ज्ञानेश्वर ते बिल आहे राखलेलं. बघूया आता पहिल्यांदा आकडा घालतोय, लागतंय का बघूया. आहे का रे?
हाय, जवळच आहे.
अरे बापरे जवळच आहे वाटतं, जवळच आहे. हा मग
दिसतो इथून.
बघा बिल जवळच आहे वाटतं. बघा बिलातला khekda बघा दिसला का? आंगडा पकडला नाही बघा. हो काढ पडकन सटकला जाईल तो.
झटका नाही ना जोरात. अरे हा येत आहे तो.
ना आंगडा तोडेल ना.
आंगळा तोडेल हो. हा बघा, अरे अंगण तोडेल, अंगण तोडेल, अंगण तोडेल, अंगणा तोडेल.
नाही नाही तुटणार आंगडा.
हा बघा, सणसणीत काढला बघा एकदम. कोणी काढला बघा, ज्ञानेश्वरने काढला मस्त की. चला मंडळी, चोरग्यानावर बसलेला दिसलाय, त्याने बोलवलं आपल्याला, तिकडे आपण जाऊया. कसा बसलेला असतो माहिती पडेल हा. कुठं आहे?
हा बघा.
हो हो हो, हा बाहेर पडला बघा.
हा बघा.
बघा केवढा, बाप रे, सणसणीत केवढा भेटला बघा. हा बघा, आयता मिळाला आयता. बघूया सोनकी बघा, सणसणीत गेलं, भेटला, बसला, भेटला ना मस्तपैकी भेटला बघा.
बसलेला बसलेला.
चला, भरपूर खेकडी मिळाली, कारण आहे ना आम्ही तिघे जण आहोत. आणि आला का चोरगे लागलाय, बऱ्याच टायमानंतर लागला नाही, लांब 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 फिरतोय.
लागला लागला. हो.
हे बघा, अक्षरशः दमलोय, घामाघूम झालोय, तरी पण khekda लागलाय. आम्ही तिघे जण आहोत, त्याच्यामुळे थोडंसं दमछाक होतोय, कारण त्याला khekda लागला तो आवाज देतो, ह्यांना khekda लागला हे आवाज देतात. आणि समोर एक बिल मस्त मोठा आहे दिसतंय, तो बिल बघा, समोर एक बिल आहे बघा तिकडे समोर पारडील, तिकडे जाऊया. आणि पहिले एकच khekda काढूया. आणि मी दमलोय काय की मला आहे ना थोडंसं शिंपल्यांचा सूट लागला, शिंपले मिळाले मला एक 15-20. ठीक आहे, तर शिंपले पण काढूया, पण ते दाखवता येणार नाही कारण मीच काढतो, ते दाखवता येऊ शकत नाही. खेकडी काढतात ते दाखवू आपण, आहे ना जोरके. बघा मंडळी ना दोघे जण लागतात, कारण दोन्ही साईडून बीळ आहे आणि एका बाजून आकडा घातला आणि एका बाजून हात घातला बघा. बघा कुठल्या बाजूला khekda माहिती पडेल.
चावताय.
हाताला लागलच नाही. पकडा करा. या अंगाला.
सटकला की काय?
लागतं बघ.
येत आहे.
लागला लागलाय.
नाही येत. जागेवरच बसलाय तो. हाताला लागतंय.
हा लागला काय जोरग्यानो? किती वेळ लावताय? लय थकवलं वाटतं खेकड्यान.
बघा महेश तिकडून आला बघा खेकडे घेऊन. पिशवी बघा त्याची किती मोठी झाली बघा. भरपूर भेटले तर रे, तरी पण किती आहेत?
ते असतील 7-8 असतील.
7-8. आणि शिपाई असतात काय?
हा आणि शिपाई.
तेव्हा जास्त वाटतं काय?
निघाला निघाला निघाला.
निघला निघला वाटतं. भेटला भेटला भेटला. हो हो पकड रे ज्ञानेश्वर माऊली, पकड लोक. कोयती सोड, संतोष राठोड होईल तुझा. <laughs> हा बघा मंडळी, तिकडे लांब आहे तो तिकडे समुद्राच्या किनाऱ्याला. हो हो मोठा वाटतं काय?
मोठा आहे, मोठा आहे.
मोठा आहे वाटतं. हो हो अरे सणसणीत आहे एकदम. हो एक नंबर. हा पाणी तू. हा केवढा khekda मिळाला बघा मस्त की मोठ्या बिळामध्ये एकदम. झटक्या झाला ना
धक्क्या झाला.
बघा तो किती लांब आहे. आपण क्लोजअप केला तर जाऊ शकत नाही, इकडे पाणी आहे बघा. आणि तिकडे भेटला एकदा मस्त की सणसणीत. आता परत एकदा आपण भाटीला आलोय आणि तिकडे ज्ञानेश्वर khekda लागला एकदम मस्त की मोठा. अरे मोठा आहे रे, थोडासा लागलाय, आकडे लागला काय? चला जाऊया पटापट, पाऊस पण येतोय. बघा कशा पद्धतीने जावं लागतंय मंडळी. हो ओ पाय गेला. हा हा तिकडे पण लागलाय मंडळी, इकडे लागलाय. काढू नका आधी, हा पहिला काढू द्या
मला टाइम लागलो.
तर घे आधी काढू नका. ज्ञानेश्वर काढतो इकडे, लागलाय भाटीला, मुलकोंड्यामध्ये अडकलाय. हो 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 आला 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 आला. सणसणीत आहे, सणसणीत आहे. दिसणार नाही मंडळी तुम्हाला शक्यतो.
हा बघा काढला. हे चिंबोरी आहे, चिंबोरी आहे, कुर्ली कुर्ली आहे, कुर्ली भरलेली एकदम मस्तपैकी.
मोदी नाही kirva. बायको.
हे बघा ह्याने काढला, ज्ञानेश्वर भावाने काढली सनसनीत. चला आता दुसऱ्या तिकडे पण लागलाय चोरगे बोलतो आपल्या, जाऊया तिकडे. बघा इकडे समुद्राचा पण किती कडेला बघा. आणि इकडे ह्याला पण khekda लागलाय, मोठा आहे, सनसनीत आहे ना, सनसनीत आहे.
नाही नाही ये.
ज्ञानेश्वर आहे, येतो येतो, त्याला आकड्याने बऱ्यापैकी जमतो. इकडे चोरगे आणि khekda शोधून ठेवलेला आहे ना चोरगे, हा इकडे शोधून ठेवलेला आहे बघा.
गो.
इथे khekda बघा आकडा घातलेला अगोदरच, आणि तिकडून ते दुसरं बीड पाडतायत, त्या बाजूने शक्यतो येईल. मेहनत किती आहे बघा, इकडे तोडायला लागतंय आपल्याला.
एवढा एवढा.
ह्या तुटलेल्या झाडामध्ये आहे मंडळी, आहे ना ज्ञानेश्वर? या khekda बघा दमवला नाही खेकड्याने, हा किरव्याने दमवला नाही.
भाऊ आहे मी.
हा आकडा घालून ठेवा तुम्ही. हा बघा
आकडा दुसरा द्या.
बघूया, इथे जवळ काढला नाही ह्या पोरान, काय हे थकवला नाही हे किरव्याने.
तुमच्या तिकडे आला परत वाटतं.
हा इथंच आहे.
मुकुडी टाकला इथे. इथंच आहे जवळ.
हात नाही जाणार.
बघा त्याचा कवचीच काढला नाही. दाखवा स्वर्गे,
हे बघा.
अशा लाकडाच्या kirva असे होतात हो. हे बघा कवची निघा, असं उलटी दाखवा. हे बघा बाप रे, कवची निघाली त्याची डायरेक्ट. आता हात घाल, आता कसं कोण जाणार तुला.
हात नाही पोचत ना.
कवची काढली बघा, हे बघा. आता हात घाल, आता काढ, आता हात काढतो. आहे आहे आहे. हे बघा, हे बघा दाखवा ते कवची लावा त्याची वैस होती. हे बघा कवची काढायचा जीव घेतला या लोकांनी. शे हा बघा किती कुठं आहे.
हे काढा. हे बघा, ही झाली एका थैलीची खेकडी. हो बघा, शिप जास्त काढल्यात याने मयान. हे बघा, ही दुसरी थैली आहे. हो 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 हो, बघा ह्याच्यामध्ये किती खेकडी बघा. हे एवढे खेकडी माहीत बघा. हा पहिला साधू गेला वाटतो काय.
मी लागलो.
मेला.
मी लागलो.
बापरे, बघा डोळ्यात हात लावून त्याच्या.
नाही, काय लांब ठेंगाचा गेला ना त्या.
हा एक मारला ना. मग एवढी फॅननी खेकडी. मासा आणला ना एक.
हो.
कसा आहे मासा बघा बाहेर. मोठा मासा मिळालाय. हा इकडे खजाना आहे.
आणि हा जिंकल्या.
या चिंगल्या बघा किती पकडल्यात मस्तपैकी. यांचा खजाना आहे. तेव्हा मंडळी, फायनल आम्ही यांना खजानाच्या बाहेर पडलोय आणि बऱ्यापैकी खेकडी मिळालीत आम्हाला. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटू अशाच प्रकारच्या पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.